हॅलो नमस्कार, मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप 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 मनापासून अगदी हृदयातून आभारी आहे. तर रांगोळी तर मी काढत नाही सध्या. बाकीचे छाप जे आहे ते ठेवले की 2 मिनटात गायब होतात आणि ते त्याच्यासोबत खेळ खेळून फाडून टाकले जातात. एवढं एक कमळ बाकी आहे बघा, अन्यथा देवघरातील समोर अंतरत असेल तेवढीच रांगोळी बाकी आहे. बाहेरच्या साईडच्या जेवढ्या रांगोळ्या होत्या त्या आपला टायसन सगळ्यात खतरनाक. आणि मला खरं सांगते, आपले जेव्हा डॉक्टर येत होते ना त्यांना इंजेक्शन वगैरे करायला, त्यावेळेला मला त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही त्याचं नाव टायसन ठेवू नका. टायसन नावाची सगळीजण खूप आगाव असतात आणि सगळ्यात तोच आगाव झालेला आहे. असं दादा माझ्याकडे बघत होते का, तर दादा म्हणत होते की नथ घालत जावा, कधीही काठपदरच्या साड्या जर घातल्या, सॉरी नेसल्या तर त्याच्यावरती नथ शोभून दिसते. छोट्या छोट्या गोष्टी जेव्हा आपला नवरा आपला विचार करतो, बोलतो तेव्हा बरं वाटतं. आणि कधी कधी असं वाटतं ना की बाबा काय यांचं, आमचं आम्हाला कामं पडलेले असतात आणि हे काय सांगतात. पण तुम्हाला खरं सांगते, नवऱ्याने आपल्याला थोडं का होईना आपण म्हणजे कुठलं नेसावं, काय नेसावं, कसं दिसावं याच्यावर बोलल्यानंतर बरं वाटतं. मला तरी बरं वाटतं. म्हणजे असं वाटतं की हां, आपला विचार ते करतात. आणि त्यामध्ये तुमचे दादा एक नंबर असतात की बाबा हे असं नव्हे, असं दिसतंय, तू असं कर, तसं कर, असं छान वाटतं. प्रत्येकाच्यात असं नसतं, काही जणांना बोलून दाखवायला येत नसतं, काही जण बोलून दाखवतात, काही जणांचं नॉर्मल असतं, जशी आहे तशी असू दे. त्यामुळे असं कोणी मनात आणू नका की आमच्यात नाहीत बोलत, ह्यांच्यात बोलतात म्हणजे ह्याच लक्की. लक्षात ठेवा, प्रत्येक माणसामध्ये स्वभाव वेगवेगळे असतात. कदाचित तुमच्या नवऱ्यामध्ये जो स्वभाव असेल तो माझ्या नवऱ्यामध्ये नसेल, माझ्या नवऱ्यामध्ये जो असेल तो तुमच्यामध्ये नसेल किंवा इतरांमध्ये नसेल. त्यामुळे कंपॅरिझन हे कधीच कोणाशी नसू नये. प्रत्येक माणूस हा चांगलाच असतो आणि प्रत्येक माणूस हा थोडा का होईना त्याच्यामध्ये दुर्गुण असतात. अगदी मी सुद्धा आहे, त्याला जे आहे ते आहे. दुर्गुण असणार आहेत ते आता घरातल्यांना माहीत किंवा तुम्ही पण बघता, तुम्हाला पण काही ते थोडंफार वाटत असेल की हां इथं अमुक अमुक दुर्गुण आहे. त्यामुळे कुठलाच माणूस 100% चांगला नसतो आणि कुठलाच माणूस 100% वाईट नसतो. चला आता पूजेची तयारी वगैरे झाली. गणपती बाप्पा जे आहेत ते आपले यावर्षी गाडीवर आणण्यात आलेले आहेत, कारण सागरनं सकाळी 9लाच त्यांचा गणपती बाप्पा आणला आणि आमच्यात तर काय कशाचा पत्ता नव्हता. त्यामुळे मग त्याचा त्यांना आणला, स्थापन केला आणि आम्हाला काही वेळ मिळाला नाही, त्यामुळे आम्ही आमच्या हिशोबाने आणला. तो मग त्याचा आणून गेला त्याच्या कामावरती. मग आता पुन्हा कुठं त्याला बोलवायचं. पोरं दुपारची फटाक्या फोडून वगैरे निवांत झोपलेली होती, कोणालाच काय बोलवलं नाही, काही नाही, जे असेल ते दोघांनी मिळून आणलं. तर मला ना इथे एक पॉईंट शेअर करायचा होता, पण तो राहून गेला, कारण ते गणपती बाप्पाचं आगमन वगैरे त्याच्याकडेच तो वेळ म्हणजे दिला किंवा लक्ष दिलं. तर असं होतं की बऱ्याच जणींचं असं म्हणणं होतं की सुपारीवर गणपती बाप्पा ठेव म्हणते, असं कसं म्हणते, खालून तर पाट असतो. पण बघा, हा पाट आहे पण गणपती बाप्पा खालून पोकळच असतात.
मला तर वाटत नाही आहे, कारण मी जसं बघते आज 15-16 वर्ष झालं गणपती बाप्पा बसवते ना, तेव्हापासून बघते की खाली गणपती बाप्पा पोकळच आहेत. तुमच्याकडे कसे काय भरीव आहेत काय आहेत माहीत नाही आहे. मग दुसरा पाट ठेवायचा आणि त्याच्यावर ठेवायचं असतं. तर बघा, ज्या ताईंना उत्सुकता होती की बाबा स्वतःचं घर होण्यासाठी काय, एवढा साधा सिंपल पण तो मनापासूनचा उपाय आहे. आणि त्याच्यावरती बघा मूठभर तांदूळ ठेवले, भरीव अखंड मोठी सुपारी, छोटे असो मोठे असो काही हरकत नाही, मोठी सुपारी ही ठेवली, पाया पडले. तुमच्या घरासाठी तुम्हाला मागायचं आहे की बाबा पुढच्या वर्षी तुम्ही स्वतःच्या घरामध्ये किंवा मोठ्या घरामध्ये असं काय असेल ते मागा, स्वतःच्या हक्काच्या घरामध्ये या बसा असं बोला, घर माझं होऊ द्या म्हणून प्रार्थना करा आणि मग त्याच्यावरती गणपती बाप्पा हे ठेवा. बरं, गणपती बाप्पा आल्यानंतर मी ठेवलेलं तसं पण चालेल, नसेल तर तुम्ही आधी ठेवला असेल आणि मग आणले असतील तरी पण चालेल, त्या दिवसात कधीही ते केलं तरी पण चालेल. पण गणपती बाप्पा बसल्यानंतर तुम्हाला हा उपाय करता येत नाही. हा मनापासूनचा करा, वेळ आली की नाही थांबणार. कारण हा व्हिडिओ बऱ्याच जणींना वाटत असेल तर सेव्ह करून ठेवा किंवा फॉरवर्ड करून ठेवा, कारण पुढच्या वर्षी आणि पुन्हा कमेंट ठरलेलं आहेत की बाई हे कसं करायचं ते कसं करायचं. त्याच्या आधीच मी तुम्हाला ह्या वर्षी पण दाखवलं की डिटेल्समध्ये कसं आहे. बरं, आता ज्या वेळेला विसर्जन होतं त्यावेळेला ही सुपारी काढायची. देवघरामध्ये रेग्युलर तुमचं जोपर्यंत घर होत नाही तोपर्यंत सुपारी पूजायची आहे. आणि आता गणपतीबरोबर विसर्जन करायची का काय, कालच कमेंट होत्या, तर नाही, अजिबात नाही करायची. ती देवघरात तशीच ठेवायची. रेग्युलर पूजा तुम्हाला वाटलं देव कसे स्वच्छ करतो तसं करून पूजा करणार असेल करा, नसेल तर 4-8 दिवसातून स्वच्छ करून पूजा करा. मी काय केलेलं आहे, आपले रेग्युलर जे गणपती बाप्पा आहेत ना त्यांच्यासमोरच ठेवून दिलेले आहे. तुम्हाला माझ्या देवघरामध्ये कायम जसं तुम्ही यूट्यूब म्हणजे व्हिडिओ बघताय ना तेव्हापासून तुम्ही जर बघत असाल, देवघरामध्ये गेला की सुपारी ही तुम्हाला दिसणार. आता ही माझी तिसरी आहे. रेंटच्या घरात मी पुजलेली होती, ते घर झालं, विसर्जित केली. त्याच्यानंतर त्या घरात मी पुजलेली होती, हे घर झालं, इकडे आले, विसर्जित केली. आता तिसरी पुजते. अपेक्षा काहीच नाही, आता काही मागणं नाही, पण माझा जो क्रम आहे तो मी क्रम चालू ठेवणार आहे. आणि इथे ना माझं बोलणं ऐकून बऱ्याच जणींना हसू येईल, पण खरंच सांगते, आता यापेक्षा आणि काय मोठं नको बाबा. जरी दिलं तरी एखादी त्याच्यासोबत कामवाली पण आम्हाला एका ताई मावशी जरूर द्यावी, तरच घर द्यावं, नाही तर मी अनुभव घेतलाय, मोठं घर तेवढं काम भरपूर, व्याप भरपूर, टेन्शन भरपूर असतं. त्यामुळे आहे त्यात खूप समाधान आहे, बास झालं आपलं, आहे ते मस्त आहे. बरं, आता भरपूर साऱ्या जणींच्या कमेंट येतील मला माहीत आहे, कारण परवाच आपल्या रेग्युलर ताईने कमेंट केली होती की सोना, गणपती जो आहे तो खाली बसव, खालच्या हॉलमध्ये गणपती नुसता आणून बसवायचा नाही, तर आपल्या डोळ्यासमोर राहिलं पाहिजे, त्याला काय हवं नको त्या गोष्टी बघितल्या पाहिजे. तर तुमचं अगदी बरोबर आहे, मी सहमत आहे. आणि माझी तीच इच्छा होती की यावर्षी खालच्या हॉलमध्ये गणपती बाप्पांचं स्थापना वगैरे करावी. पण पुन्हा जसं येतो पॉईंट की दादा त्यांना जे योग्य वाटतं, त्यांना जे बरं वाटतं आणि जिथं त्यांची इच्छा आहे त्याच गोष्टी होतात. मी बोलले होते काहीतरी ॲडजस्टमेंट झालीच असते, कारण दोन खोल्यात तुम्ही बघितले किती तो जागा कमी होता. आम्ही 4 लोकच झोपलो तर त्या हॉलमध्ये जागा संपत होता. त्याच्यामध्ये आपण जवळजवळ वर्ष गौरी गणपती पूजा केली, म्हणजे 2017 एंडिंगला आलेलो होतो.
एवढी पिल्ले झाली. चार आहेत बहुतेक.
तिथून बघा तुम्ही एवढा वर्ष आम्ही तिथं केलं. मग इथं तर पॉसिबल होतंच, पण ते शेवटी ते दादाचा स्वभाव नडतो ताई नो. मी जसं कायम तुम्हाला म्हणत आलेले आहे की काही गोष्टी अशा आहेत त्या कुंड्या अजून खाली घेतलेल्या नाही आहेत. झालं, तुम्ही तोंड वाजवलं, मी वाजवलं, आईनं वाजवलं, काही फरक पडत नाही. <laughs> ते असा स्वभाव आहे. त्यामुळे त्यांचं म्हणणं होतं की इथंच बसवायचं आहे, माझी इच्छा इथंच बसवायची आहे. तर ठीक आहे, बसवला इथं. तुम्ही पण आहे ते ॲक्सेप्ट करून घ्या. जसं घराच्या कलरबद्दल तुम्ही घेतलं की बाबा भरपूर सारे जणांनी सांगितलं असे कलर द्या, तसे कलर द्या, असा असावा तसा असावा. ऐकलं कोणाचं नाही, त्यांना जे आवडतं ते करतात. त्यामुळे त्यांना वाटत होतं की इथंच बसावा, त्यांना वाटतं की असं इथं आईस पाईस मस्त वाटतं. ठीक आहे, चला चालू दे. तर पूजा झाली, फळं मांडून झालं. गणोबा, आमच्यात एक गणोबा असतो मातीचा, तो गणोबा फार महत्त्वाचा असतो. गणपतीपेक्षा गणोबाला मान असतो. पण ते आपले जे बनवणारे कुंभार काका आहेत त्यांनी यावेळेचा गणोबा काही वेगळाच बनवलेला आहे. मला तो पक्षाचाच आकार दिसतो, कारण दरवेळेचा गणोबा हा गणोबाचा असतो, गणपतीसारखा त्याचा आकार असतो. पण या वेळेच्या गणोबाचा असा काही तो बगळ्यागत चोच काढून आकार केलेला आहे माहीत नाही. पण ठीक आहे, आपण मनापासून प्राणप्रतिष्ठा केली, पूजा केली, आरती केली, त्यामुळे त्याच्यामध्ये देवतत्व येतच म्हणतात. हे बघा, हा गणोबा कसा दिसतो बघा तुम्ही. तर इकडे ना कुठलेही ब्राह्मण काका वगैरे येत नाही आहेत, आमचं आम्ही स्थापना करतो. हा दिवा जो आहे तो लावून ठेवला आहे, आज आता तिसरा दिवस आहे. माझा रिव्ह्यू खूप छान आहे. त्या ताईंना म्हणेन की खूप खूप चांगल्या क्वालिटीतला, कुठेही मला तेलाचा प्रॉब्लेम जाणवला नाही किंवा मध्येच विजलेला नाही, अखंड चालू आहे. ज्या दिवसापासून बाप्पा आले त्या दिवसापासून दिवा चालू आहे. त्यामुळे मी नवरात्रीला तुम्हाला खास आवर्जून सांगेन की बाबा बिंदास्त हा घ्या, छोटा घ्या, तुम्हाला तुमच्या बजेटनुसार घ्या, पण ती वात जी आहे ना ती वरती ढकलली जाते, तो दिवा बेस्ट आहे बघा. चिमट्यानं काजळी काढा किंवा असं ते लय प्रॉब्लेमदायक होतं. आणि पुन्हा काय होतं, मधीच जर गेलं तर ते अखंड दिवा असतो, मग आपल्याला टेन्शन येतं. बाकी टेन्शन काय घ्यायची गरज नाही आहे, विजला तर विजला, टेन्शन घेऊ नका. पण ते मनामध्ये थोडंफार आपल्याला असतं की मी अखंडचं हे केलं तर असं झालं, पण हे बेस्ट आहे. आणि वात कशी बदलायची मी दाखवेन, आता एवढं होऊ दे कार्यक्रम, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवेन की बाबा त्याच्यामध्ये वात कशी घालायची. अजिबात फुल नाही, तेल पण व्यवस्थित खातो, असं नाही की बाबा जास्त खातो. आणि हे डेकोरेशन सगळं दादाचं आहे. यावर्षी मी कशालाच आले नाही वाकून बघायला, कारण मला माहिती आहे कधी आमच्या दोघांचं एकदम क्रॉस येतं, काय असं करायचं झालं, ठराविक जागी मतं जुळतात, ठराविक जागी जुळत नाहीत, मग ते असं नव्हे तसं, तसं नव्हे तसं, आणि जिथं अडून बसतात ना तिथं त्यांच्या हिशोबाने लागतं. त्यामुळे आर्यननं आणि त्या दोघांनी केलं, छान केले. मी म्हणेन माझ्यापेक्षाही, म्हणजे मी असतापेक्षाही छान झालं. बरं, आता हे गणपती बाप्पा कुठले आहेत, तर आम्ही ज्या एरियात राहतो तिथलं मंडळ गेल्या वर्षी मी शेअर केलेलं आहे सगळं. आता आम्ही तर इथलेच झालो, तर मग आता या एरियात राहतो तर इथलं मंडळ वगैरे आमचं, मग आमची पण जबाबदारी आहे की बाबा वर्गणी देणं, जे काय असेल ते, तिथं आरतीला वगैरे जाणं, ते पण बोलवतात. तिथले लोकं पण चांगले आहेत, कारण निम्म्यापेक्षा जास्त गाववाले ओळखीचे असे आहेत. तर हा गणपती बाप्पा आपण यावर्षी मंडळाला दिलेला आहे, कारण स्वामी स्वरूप मूर्ती असल्यामुळे दादाने पहिला सांगितलं की ही मूर्ती जी आहे ती मी देणार आहे.
त्यामुळे मग दरवर्षी म्हणजे वर्गणी देतो, यावर्षी गणपती बाप्पा दिले. मग तेच गेलेले होते, मग ते गणपतीचं आगमन वगैरे. आणि मग नंतर जसं मी तुम्हाला काल सांगितलं, तो पॅन्थरने गोंधळ घातलेला होता. अन्यथा ह्या पूजेला म्हणजे आरतीला वगैरे आम्हाला बोलवलेलं होतं, पण मी नाही गेली, खरं सांगते नाही गेली, कारण ते पॅन्थरचं एक डोक्यात खूळ होतं ना, त्यामुळे हे आपले गेले, जाऊन घेऊन आले. त्याच्यानंतर मग प्राणप्रतिष्ठा वगैरे स्थापना जी काय असेल ती तिथं झाली. असो आजचा व्हिडिओ तुम्हाला एकदम छोटासा आला, राग मानू नका, कारण कालचा दिवसच तसा होता परवाचा की धावपळीचा होता. आणि काल अखंड दिवस ना, अखंड दिवस फक्त तयारी, कारण आता आपली गौराबाई येणार आहे, त्यामुळे तिची तयारी, तिची आवरावर मदतीचा एक प्रॉब्लेम येतो घरात, होता होईल तेवढं, कारण दादाचं काम बघून मला मदत करतात. मुलांची स्कूल तर सुरूच आहे, किट्टोचं 10वीचं वर्ष आहे, त्यामुळे आपण होईल तसं करायचं, कोणाला प्रेशर द्यायचं नाही आणि आपल्यामुळे फॅमिली पण डिस्टर्ब होता कामा नये. त्यामुळे मी ना स्टेप स्टेपमध्ये सगळं करत असते. असं चला आता ह्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. आणि दुसरी गोष्ट एक महत्त्वाची की आता गणपती बाप्पा येत आहे, आगमन आहे, सगळं आहे, पुन्हा विसर्जन आहे, खूप गोष्टी असतात, पण प्रत्येकानं एक लक्षात ठेवा, आपण सुरक्षित राहू ह्या दृष्टिकोनातूनच आपले सण समारंभ साजरे करा, अन्यथा घटना बघताय तुम्ही. सर्वांना श्री स्वामी समर्थ.